तर कन्व्हर्जन्स म्हणजे सगळं सर्व विभागांनी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पोलीस विभाग असेल, महावितरण असेल, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, पशुसंवर्धन, पाटबंधारे, शिक्षण, महसूल, नगरविकास, कृषी विभाग, तर यांचा याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. आणि कन्व्हर्जन्स म्हणजे सर्व विभागांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी एकत्रित येऊन बसून विचारविनिमय करून त्या ठिकाणी निर्णय घेणे अपेक्षित आहे. जसं की आता काही ठिकाणी पोल्ट्री आहे, तर पशुसंवर्धनाचा हा एक मोठा विषय त्या ठिकाणी आहे. तर पोल्ट्री फार्म जे आहे ते त्या ठिकाणी त्याच्या वासाने हा बिबट आपल्या जवळ येतो आणि त्यामुळं अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यामुळे
जुन्नर विभाग.
मी ऐका जरा, मी प्रशासकीय लेवलला प्रथमतः तालुक्याचा आमदार हा सगळ्या बोर्ड मिटिंगचा अध्यक्ष असतो, आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आज आता हे सगळे बसले, मी हे सगळे सन्मानित पत्रकार, इथून पुढे एकही इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रशासकीय बैठकीला आतमध्ये बसणार नाही. त्याचं कारण असं आहे, जो मेसेज बाहेर जातो तो डबल माइंडचा जातो. आजपासून तालुका, आज तुम्ही आला, तुमचं स्वागत, बसलेलं आतमध्ये, तर आपण सर्व एकत्र काम करतो जनतेसाठी. परंतु इथून पुढे जेवढे आमंत्रित लोक असतील, खरं हा तालुका आपल्याला व्यवस्थेच्या उंचीवर सगळ्यांची भावना तीच आहे की होणाऱ्या अडचणी, येणारी संकटं याच्यातून आपल्याला मार्ग काढायचे. मीडियावाल्यांची बैठक ज्यावेळेला आम्ही बाहेर ठेवू त्यावेळेला बाहेरून खासदार साहेबांचं काय मत असेल ते मांडतील. इतर ज्यावेळी जे काही लोकप्रतिनिधी असतील आपापल्या लेवलचे त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. परंतु इथून पुढची कुठलीही बैठक मग माझ्या तहसील लेवलची असेल, समन्वय समितीच्या असतील, कारण मला लक्षात आलं की आतमध्ये घेऊन आमच्या चुका व्हायला लागलेल्या आहेत. जे हवं आहे ते साध्य होत नाही आणि नाही त्या गोष्टी खूप आपल्याला त्रासदायक होत आहेत. त्यामुळे या तालुक्याला जे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जो सन्मान मिळाला आहे त्या अध्यक्षतेच्या असलेल्या व्यवस्थेचा कमांडिंग पोझिशन असल्यामुळे मी आपल्या सर्वांना आज स्वागत आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, ही बैठक इतकी गंभीर आहे, एवढी गंभीर म्हणजे वारंवार होणाऱ्या या सगळ्या अडचणीतून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन काम करायचं आहे. एका बाजूला लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला प्रशासन आणि तिसऱ्या बाजूला सर्वसामान्य शेतकरी बंधू आणि भगिनी. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्याला जेवढा सूचना आपल्या आपल्या बाबतीमध्ये सूचना जर आपण जितक्या द्याल त्या सूचनेमधून आपल्याला काय जास्तीत जास्त आपल्याला मार्ग काढता येईल. आज विशेष म्हणजे खासदार साहेबसुद्धा स्वतः वेळ काढून तिकडून आले, त्यांना कल्पना आहे की याचं काय गांभीर्य आहे आणि आपण सगळीच मंडळी आलेली आहात. मी थोडा उशीर झालो, काल 5 पहाटे मी मुंबईला इथून गेलो. खासदार साहेब काल वाढदिवस मला 2 वाजले रात्री आणि आज सकाळीच मी उठून गेलो. काही तिथे प्रशासकीय व्यवस्थेचं काम होतं, तिथे ते आटपून मी थोडं इथं वेळेत पोहोचायचा प्रयत्न केला, पण उशीर झाला आहे. परंतु स्वागत म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आपण आलात स्वागत करतो आणि ही मीटिंग चालू झालेली आहे आणि दिलेल्या सूचनाचा आणि आपल्या सर्वांचा सन्मान ठेवून आपण सर्व ही मीटिंग शांततेने पार पडावी अशी विनंती करतो. आपली मीटिंग.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.